रवा नारळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी नारळ मिक्सरला बारीक फिरून घेतला आहे. त्यानंतर कढईमध्ये 4 वाटी रवा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 वाटी तूप घालून घ्यायचं. त्यानंतर बारीक केलेलं मिक्सरला नारळाचं मिश्रण घालून घ्यायचं आणि अगदी बारीक गॅसवरती 10 ते 15 मिनटं अगदी छान खरपूस वास येईपर्यंत आणि रंग थोडासा पिवळसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये 1.5 वाटी पाणी अंदाजाने घालायचं. त्यानंतर 3 वाटी साखर घालून घ्यायची आणि 2 ते 3 वेळेस बारीक उकळी काढून घ्यायची. 2 चमचे वरून दूध घालून घ्यायचं, जेणेकरून साखरेचा जो काळवटपणा असतो तो नाहीसा होतो. त्यानंतर तयार केलेलं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं. गॅस बारीक बंद करून घ्यायचा आणि 4 ते 5 मिनटं छान एकजीव करायचं. वरतून इलायची पावडर घालून घ्यायची आणि 2 ते 3 तास हे थंड होण्यासाठी सोडून द्यायचं. त्यानंतर याचे छान मस्त असे लाडू वळून घ्यायचे. तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करू शकता. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye.